नको. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की. मी आपणाला प्रथम वंदन करतो की आपण आणि आपले आभार मानतो की आपले स्वागत पण करतो की आपण एवढ्या मोठ्या बहुसंख्येने आज या ठिकाणी या सभेस उपस्थिती दाखवली, त्याबद्दल प्रथमतः आपले स्वागत. आपणा सर्वांना माहिती आहे की महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक येत्या वीस तारखेला होत आहे आणि या आत्ता हा प्रचाराचा शेवटचा पर्व आहे आणि आपल्या भोसरी विधानसभेचे महायुतीचे अधिकृत उमेदवार भारतीय जनता पक्षाचे आदरणीय आपले ला लाडके आमदार महेशदादा लांडगे हे आपले उमेदवार आहेत आणि यांच्या प्रचारार्थ आपल्या राज्याचे आणि आपल्या सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय Devendra Fadnavis साहेब आज या ठिकाणी सभेसाठी संबोधित करणार आहे. थोड्या वेळामध्ये ते या ठिकाणी आगमन होतील. आता मी कॉपी आणलीत, कॉपी परीक्षेत जशी कॉपी करतात याचं कारण दादांची कामच एवढी आहे, ते काय काय देणार ठेवणार. असो, भोसरीचं एक ब्रीद वाक्य आहे, तिथं ब्रीद वाक्य लिहिलेलं आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापुढं, पी एम पी एल चौक, एक गाव भोसरी बारा गाव दुसरी. आता याचा खरा अर्थ आज मला उलगडलेला आहे. याचं कारण म्हणजे आपल्याला भोसरीचे उमेदवार आदरणीय दादा दिलेले आहे भारतीय जनता पक्षातर्फे. आता आपली जबाबदारी या बारा गावांची आहे की या दादांना बहुमताने निवडून द्यायचं, दादांचा विजय आपल्या या बारा गावांनी करायचा आणि मग खऱ्या अर्थाने एक गाव भोसरी बारा गाव दुसरी हे ब्रीदवाक्य खरे ठरेल. म्हणून आपण सर्वांनी या गोष्टीकडे लक्ष द्यावे. याची काही कारणे आहे. महत्त्वाचा मुद्दा पहिला सांगता येईल की शास्ती कर दोनशे ते तीनशे पट हा पूर्वीच्या शासनाने लावलेला होता, परंतु तो काढून टाकायचं काम, हटवण्याचं काम कोणी केलं नाही. आदरणीय दादांनी तो एवढा फॉलोअप केला विधानसभेत आणि देवेंद्रजीच्या मदतीने हा शास्ती कर पूर्णतः माफ झाला आहे.
याचा लाभ आपणा सर्वांना मिळाला आहे. बरोबर आहे का? हे शास्तीकर पूर्ण माफ झालेला आहे का? आणि ज्यांनी भरला आहे त्यांना परत मिळाला आहे का? समायोजन होऊन पुढील बिलामध्ये समायोजित झालेला आहे. पुढील म्हणजे ह्या वर्षीचं, पुढच्या वर्षीचं आपण जो भरलेला आहे पूर्वी, ज्यांनी ज्यांनी शास्तीकर भरलेला आहे तो परत मिळतोय, त्याला समायोजन पद्धत म्हणतात. आणि या समायोजनाद्वारे सर्वांना भरलेला हा शास्तीकर मिळणार आहे. म्हणजे याचा अर्थ संपूर्ण शास्तीकर माफ झालेला आहे. तेव्हा नागरिकांनी याबद्दल दादांचे पूर्णतः अभिनंदन करावे. टाळ्यांचा जोरात गजरामध्ये. दुसरे म्हणजे आपल्या या समावेश गावांना पूर्वी निधी मिळत नव्हता. दादांनी जवळजवळ हजारो कोटींचा निधी चरवले असेल, मोशी असेल, डुडळगाव असेल, चिखली असेल, तळवडे असेल, या ठिकाणी विकास कामांसाठी दिला. यामध्ये अनेक ठिकाणी प्रशस्त डी पी रस्ते तयार करण्यात आलेले आहे. काही रस्ते आता निवडणुकीनंतर डी पी, विशेषतः चिखलीमधील एक तीन चार रस्ते आणि तळवड्यामधील तीन चार रस्ते हे चालू होणार आहे. अशा प्रकारे दादांनी हजारो कोटींचा निधी आपल्या या समाज गावासाठी दिला आहे. आणि चिखलीसारख्या ठिकाणी तर संतपीठ उभारून एक आपल्या महाराष्ट्राची संतांची जी परंपरा आहे ती जतन करण्यासाठी त्या ठिकाणी एक पारमार्थिक प्रकारचं शिक्षण, याशिवाय इंग्रजी, हिंदी, मराठी अशा प्रकारचं शिक्षण मुलांना त्या शाळेमध्ये शिकले शिकवले जाते. ज्यांची ज्यांची मुलं आहे, शिक्षण चांगले आहे का नाही? कोणाची मुले संतपीठामध्ये? अनेक जणांची मुले एकदम चांगल्या प्रकारचं शिक्षण त्या ठिकाणी मिळतंय, हा रिपोर्ट आहे. त्यानंतर टाउन हॉल दिलेला आहे. आपल्या चिखली गावामध्ये आपल्याला रामकृष्ण मोरे किंवा लांडगे सभागृहामध्ये जायला लागायचं, आता तोच तेच सभागृह आपल्या चिखलीला मिळालेला आहे. शाळेच्या गॅदरिंग असतील किंवा इतर कार्यक्रम करायचे असतील तर शाळा ते त्या ठिकाणी उपलब्ध आहे. म्हणून दादांनी ही देणगी दिली आहे. याशिवाय इंजिनिअरिंग कॉलेज जाधववाडी येथे कॉलेज, त्याची मान्यता घेऊन त्याचंही काम चालू आहे. त्याच्या बाजूला कोर्टाची इमारत सुद्धा चालू आहे. अशा प्रकारे अनेक कामे दादांनी या चिखलीसाठी केलेली आहे. याशिवाय समावेश गावांसाठी केलेलं आहे. यामध्ये मुख्यतः आपल्या शहराला पाणी पुरवठा कमी पडत आहे. पवना धरणाहून येणारं चारशे एम एल डी पाणी हे कमी पडतंय, म्हणून दादांनी पाच वर्षापूर्वी आंध्रा धरणाचं पाणी एक तीनशे एम एल डीचं मंजूर करून घेऊन चिखली येथे जलशुद्धीकरण केंद्र सुरू केलेलं आहे. ते कार्यान्वित आहे. फक्त येणारं आंध्रामधून पाणी काही ठिकाणी पाण्याची लाईन टाकण्याचं काम अपुरं असल्यामुळे याशिवाय संपवेले जी धरणामध्ये केली जाते त्याचं काम चालू आहे आणि ते पूर्ण झाल्यावर आपल्याला दोन हजार पंचवीस साली रोज पाणी पुरवठा दादांच्या या प्रयत्नातून मिळणार आहे. आणि हेच याच्याकरता महाराष्ट्र शासनाने आपले मुख्यमंत्री असतील, देवेंद्रभाई असतील, यांनी सर्वांनी मदत केलेली आहे. त्यानंतर पुढचा विषय आहे, महिला भगिनी आहे माझ्या इथे, यांच्यासाठी श्रावणामध्ये मंगळागौर सारखे कार्यक्रम करून महाराष्ट्राची जी संस्कृती आहे ती जतन करण्याचे काम केलेले आहे. याशिवाय भीमाशंकर येथे भीमाशंकर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी श्रावणामध्ये सर्व महिलांच्या बसेस सोडल्या होत्या आणि या प्रकारे दादांनी कायम महिलांच्या उन्नतीसाठी त्यांच्या पाठीशी दादा असतात. याशिवाय इंद्रायणी थडीसारखे दरवर्षी bhosari येथे इंद्रायणी थडी भरून त्या ठिकाणी आपण जे बचत गटांनी प्रॉडक्ट तयार केलेत ते प्रॉडक्ट विकण्याचा एक बाजारपेठ उपलब्ध करून देण्याचं काम दादांनी केलंय. याशिवाय आपले प्रॉडक्ट काय आहे इतरांनाही त्या पद्धतीची जाहिरात होती आहे आणि त्या पद्धतीने दादा नेहमी महिलांच्या पाठीशी असतात. आता महायुती शासनाने जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली त्यामध्ये आपल्या Bhosari विधानसभेमध्ये पन्नास हजारच्या वर महिलांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. आपल्याकडे किती महिलांनी लाभ घेतला आहे हात वर करता का? ज्या राहिल्या त्यांनी लाभ घ्यावा. योजना पुढे सरकारची चालू राहील, आपलेच सरकार येणार आहे. आता वेळ संपलेली आहे, मी थोडक्यात उरकतो. आदरणीय दादांनी देवेंद्रभाई फडणवीस यांच्या मार्फत अनेक विधायक कामे मार्गी लावलेली आहे. यामध्ये आपले जे मूळ प्रश्न असतात मोठे मोठे, संपूर्ण शहराला उपयोगी ठरतील, संपूर्ण मतदारसंघाला उपयोगी ठरतील असे ते प्रश्न होते. आता दादा माझं सांगणं आहे, एकच आपला विषय फार महत्त्वाचा आहे. एकोणीसशे तीनचं नोटिफिकेशन आलं रेड झोनबद्दलचं आणि ते एकोणीसशे दोन हजार तीन साली आपल्या नागरिकांना कळलं की ही रेड झोन यार्ड दोन हजार यार्डाची आहे हद्द. आता दादांनी ह्या प्रश्न हाती घेऊन तो सोडवण्याचं काम जवळजवळ चालू केलेलं आहे. यामध्ये प्रथमतः रेड झोनची मोजणी परीघ हा मोजला जाणार आहे.
तो मोजणी झालेली पूर्ण. यानंतर त्याबद्दल आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई यांच्या मार्फत केंद्र सरकारकडे पाठपुरावा करून तोही प्रश्न मार्गी लावणार आहे. तेव्हा मी दादांना विनंती करतो की रेड झोन प्रश्न प्रश्न सोडवण्याप्रसंगी आपण पुढाकार घ्यावा. रेड झोन असा आहे, हा रेड झोन हटला किंवा कमी झाला आपल्यामार्फत तर आपल्या जीवनातली राजकीय रेड लाईट जी सिग्नलला असती ती कायमची हटून जाईल आणि आपल्याला ऑलवेज ग्रीन गो, दिल्ली जा मुंबई जा अशा पद्धतीचा निश्चित फायदा या नागरिकांकडून मिळेल. मी एवढेच बोलतो आणि येत्या वीस तारखेला आपण सर्वांनी कमळ चिन्हापुढील बटन दाबून आदरणीय दादांना तिसऱ्यांदा आमदार बनवायचे आणि दादा तिसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर आपल्याला दादा आणि देवेंद्रभाई हे मंत्री होणार होताना पाहिजेत. धन्यवाद.